हे बघू शकता आपल्याला आज पावसामुळे व्ह्यू कॅप्चर करता येतोय. तसं आपण हे आपला लोकेशन आज मस्त आहे बघायला घाटामधला. आणि ते आपण बघू शकता आपल्याला आभाळाचे आभाळामुळे आपल्याला व्ह्यू चांगले येऊ राहिला आणि पाऊस यायची शक्यता पण जास्त आहे, ते पण तुम्ही बघू शकता. फायनली आपण आता वर आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आपला मागचा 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 व्ह्यू. आणि तसंच आपल्याला महादेवाचं पिंड तुम्हाला दाखवतो, दर्शन पण घ्या. चला मग बघून दर्शन पण घ्या. हे बघू शकता आपल्या इथं त्रिशूळ पण वर भगवा आहे आणि आपल्या इथं महादेवाची पिंड आहे आणि निमा महादेव तुम्हाला बघू शकता, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला मग दाखवतो. ते आम्ही अंजनी पर्वत पण गेलो होतो त्या टायमाला पण तसेच होते, पण ते आंबोना नव्हते, ते हा ते दुसरेच होते, ध्यानात नाही ते होते. चला मग आपण हे खाता खाता पुढं हे बघू शकता तुम्ही पुढचं व्ह्यू पण तुम्ही बघू शकता. हे रस्त्यानं आपल्याला यायला लागत आहे, ते रस्त्यानं आपण आलेलो आहोत गाडी घेऊन. हे बघू शकता आपण हे गाडी पार्किंग लावली आहे. तसंच आपण आता पुढं हे बघू शकता आपल्या इकडला व्ह्यू आपल्याला बघू शकता, आपल्याला बघायला भेटत आहे. आणि तसेच आपल्याला काय इकडल्या आपण कडाला आपल्या सर्व महिन्यात धबधबे पाहायला भेटत आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आम्ही आलेलो आहोत चंदनपुरी घाटामध्ये. आपल्याला धबधबा आहे, गणपतीचा मूर्ती आहे ती पण पाहायला भेटेल, महादेवाची पिंड आहे ती पण पाहायसाठी तुम्ही आज आम्ही आलेलो आहोत. चला मग कसं आहे आमचं लॉग तुम्ही शेअर पण बघा आणि तसंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत चला. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्या लॉग नवीन नवीन येणार आहे, तसंच आपण आता तयारी चालू आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये या तुम्हाला दाखवणार आहे प्रत्येक ठिकाणी. चला मग आपला व्हिडिओ कसं आहे व्हिडिओ पूर्ण लॉग बघा. चला मग पुढे जाऊ. हे बघू शकता आपण गणपतीचं दर्शन घ्यायसाठी आपण आलेलो आहोत. इथं आपण दर्शन झालेलं आहे. हे आपण व्ह्यू पण पाहू शकता समोरचं कसं आहे कसं नाही. नीट गाडी पार्किंग लावली होती ती पण बघू शकता. आम्ही दोघं जण आलेलो आहोत. चला मग आपण हे घाटाचा व्ह्यूचा आनंद घेऊ. तसेच आम्ही आता पुढे प्रवास करणार आहे. तुम्ही बघू शकता इथला व्ह्यू आपण पाहून झालेला आहे. आता पुढं प्रवास करू आणि पुढं आपल्या कसं आहे निसर्ग ते पण दाखवणार आहे. चला मग आपण आता पुढे जाऊ.
फायनली आपण हे दुसऱ्या पॉईंट आलेलो आहोत. इथं महादेवाची पिंड भगवाचा झेंडा आहे, ते पण आपण पाहणार आहे. चला मग कसे आहे ते आपण बघू. हे बघू शकता आपल्याला आज पावसामुळे व्ह्यू कॅप्चर करता येतोय. तसं आपण हे आपला लोकेशन आज मस्त आहे बघायला घाटामधला. हे ते आपण बघू शकता आपल्याला आभाळाचे आभाळामुळे आपल्याला व्ह्यू चांगले येऊ राहिला आणि पाऊस यायची शक्यता पण जास्त आहे, ते पण तुम्ही बघू शकता. हे बघू शकता आपल्याला इकडे नवीन घाट बघायला भेटत चंदा चंदनापुरीचा. ते माय आपल्याला आधी आपण बघू शकतो, आपल्या आधी प्रवास करून हेच घाटाने खाली यायला लागत होतं, पण आता नवीन घाट झाल्यामुळे आपल्याला ही घाटाला गर्दी थोडी कमी आहे, ते पण बघू शकता तुम्ही. आणि असंच आमचं व्लॉग शेवट पण बघा. चला मग पॉईंट तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. हे बघू शकता तुम्ही मागचं व्ह्यू, तुम्हाला इथं झाडामध्ये खाली झाडं आहे ते पण बघायला भेटत, ते पण तुम्ही देखू शकता. आपल्या इथून आता वर जायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आपल्याला पिंडीपाशी बागेपाशी जाण्यासाठी एवढा बेकार रस्ता आहे, ते आपल्याला पार करून जायचं आहे, तुम्ही बघू शकता. थोडं खतरनाकच पॉईंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःची तयारी घेऊन वर जावं चांगलं मजबूतमध्ये बुट्टं घालून आल्यावर मग आपल्याला काय नाही वाटत जायला. चला मग जाऊ. आपला टप्पा चढून आलेला, आपल्याला अजून इथून वर जायचं आहे. हे बघू शकता आपण इथं ते वर पिंड आहे, ते पिंड. फायनली आपण आता वर आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता आपला मागचा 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 व्ह्यू आणि तसंच आपल्याला महादेवाचं पिंड तुम्हाला दाखवतो, दर्शन पण घ्या. चला मग बघून दर्शन पण घ्या.
हे बघू शकता आपल्या इथं त्रिशूळ पण वर भगवा आहे आणि आपल्या इथं महादेवाची पिंड आहे आणि निमा महादेव तुम्हाला बघू शकता, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला मग दाखवतो. आणि आपण दर्शन करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्ह्यू कसं वाटेल ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि निसर्ग भारी आहे, घाटामध्ये देवस्थान आहे, महादेवाची पिंड आहे, तसंच आपल्याला गणपती पण बघायला भेटला. तसंच आपल्याला आता पुढं वॉटरफॉल आहे, ते पण बघायसाठी जाणार आहे. अनेक माणसांना माहीत नसेल चंदनपुरीमध्ये, पण तामकडा असं माहिती आहे, तामकडा नाही आपल्याला दुसरं एक वॉटरफॉल आहे ते कंप्लीट करायचं आहे, ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. मस्त वॉटरफॉल आहे. चला मग आपण असंच तुम्हाला एन्जॉयमध्ये आपल्या व्ह्यूमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं दाखवतो. चला मग पुढे जाऊ. मित्रांनो आपण घाटामध्ये आले, आपल्याला काही आंबोन पण खायला भेटत, ते पण तुम्ही बघू शकता. ते आता मी खाणार आहे, तुम्हाला पण दाखवलं, तुम्ही पण खायला या, खायला गोड राहते. ते आम्ही अंजनी पर्वत पण गेलो होतो त्या टायमाला पण तसेच होते, पण ते आंबोन नव्हते, ते हा ते दुसरेच होते, ध्यानात नाही ते होते. चला मग आपण हे खाता खाता पुढे हे बघू शकता रानमेवा खावरायला आंबोन आहे, ते खायला गोड लागतात, ते पण तुम्ही खायला नक्की या. मी असंच आपला आनंद घेत घेत आपण आता आपल्या वॉटरफॉलला जाऊ. चला मग जाऊ.
जस्ट जस्टमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता वॉटरफॉलपाशी कसे आहे ते व्ह्यू. तुम्हाला आज वॉटरफॉलचा इथे जुन्या चंदनपुरी घाटात आहे ते गुप्ती असं वॉटरफॉल तुम्हाला आज दाखवणार आहे. चला मग असंच आमच्या ब्लॉग सेवनपर्यंत बघा. आता इथंच आपलं सेवनचा पॉईंट आहे, ते पण तुम्हाला कॅप्चर करून कसा व्ह्यू आहे ते पण दाखवणार आहे. चला मग जाऊ. हे बघू शकता तुम्ही पुढचं व्ह्यू पण तुम्ही बघू शकता. हे रस्त्यानं आपल्याला यायला लागत आहे, ते रस्त्यानं आपण आलेलो आहोत गाडी घेऊन. हे बघू शकता आपण हे गाडी पार्किंग लावले आहे. तसंच आपण आता पुढे प्रवास करणार आहे चालू. बघू शकता आणि तुम्ही व्ह्यू पण बघा कसं आहे ते. चला मग आमच्या लॉग कसं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, अशी गंमत झाली. आता आम्ही वॉटरफॉल पाहायला आलो होतो. वॉटरफॉलपाशी गाडी लावली, पण काय जनावरमध्ये आरडला, त्यामुळं आपण हे, अ, पुढच्या वेळेला परत कॅप्चर करायसाठी परत येत येणार आहे. अ, येताना चार पाच जण येऊ. कसं आतमध्ये जायला झाड पण जादा आहे, त्यामुळं आपण आतमध्ये गेलो नाही. तर मग चला मग परत लवकर लवकर ते आपण पॉईंट तुम्हाला दाखवणार आहे. चला मग जाऊ. हे बघू शकता आपल्या इकडला व्ह्यू आपल्याला बघू शकता, आपल्याला बघायला भेटत आहे. आणि तसे आपल्याला काय इकडल्या आपण कडाला आपल्या सर्व महिन्यात धबधबे पाहायला भेटत आहे. आणि कसं वाटलं आपला घाट ते तुम्हाला आम्हाला सांगा मग कमेंटमध्ये. मित्रांनो, मग असंच व्ह्यूमध्ये तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करवा. चला मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नका विसरू. आणि बेल आयकॉन पण दाबा. आणि असे नवीन ब्लॉग बघायसाठी आपल्या निसर्ग सह्याद्रीमध्ये लवकरात लवकर आपण घेऊन येणार आहोत. चला मग आणि ते आपण मग ते पॉईंट आपण कवर करणार आहोत काय ब्लॉगमध्ये.